नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती पाहिली असता मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर मिळालेला आहे सात हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथे पाहिली असता सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती मानवत येथेच बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.